नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपण आजच्या Agrowon शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, कापूस, टोमॅटो, कांदा आणि आले पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. सोयाबीन आणि सोयाबीनच्या भावावरील दबाव कायम आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन आणि सोयाबीनच्या वायद्यांनी आज गेल्या चार वर्षातील निचांकी पातळी गाठली होती. सोयाबीनचे वायदे आज दुपारपर्यंत अकरा पॉईंट अकरा डॉलर प्रतिबुशेल्सवरती होते, तर सोयाबीनचे वायदे तीनशे तेरा डॉलर प्रतिटनांवरती होते. देशातील बाजारात सोयाबीनची भावपातळी आजही चार हजार शंभर ते चार हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान होती. हे दर गेल्या तीन महिन्यांपासून कायम आहेत. सोयाबीन बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस कायम राहू शकते असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला. कापसाच्या वायद्यांमध्ये आज पुन्हा काहीशी घट दिसून आली. कापसाचे वायदे आंतरराष्ट्रीय बाजारात दुपारपर्यंत सातशे तीन पॉईंट एकसष्ट सेंट प्रतिपाऊंडच्या दरम्यान होते, तर देशातील वायदे सत्तावन्न हजार नऊशे रुपये प्रतिखंडीवर होते. बाजार समित्यांमधील भाव पातळी मात्र कायम आहे. बाजार समित्यांमध्ये कापसाचे भाव सरासरी सात हजार शंभर ते सात हजार आठशे रुपयांच्या दरम्यान होते. कापूस बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस कायम राहू शकते असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. टोमॅटोच्या भावातील सुधारणा कायम आहे. टोमॅटोचा भाव मागील दोन दिवसांमध्ये पुन्हा दोनशे रुपयांपर्यंत वाढला आहे. बाजारातील कमी आवक आणि चांगला उठाव याचा टोमॅटोच्या बाजाराला आधार मिळतोय. टोमॅटोचा बाजार सरासरी तीन हजार सातशे ते चार हजार तीनशे रुपयांच्या दरम्यान पोहोचलाय. राज्यातील अनेक भागात पुढील काळात पाऊस वाढण्याचा अंदाज आहे, त्यामुळे टोमॅटोची आवक आणखी घटण्याची शक्यता व्यक्त केली जाते. त्यामुळे टोमॅटोचे भाव टिकून राहण्याचा अंदाज आहे असे व्यापारी सांगतायत. कांद्याच्या भावातील चढउतार काही प्रमाणात सुरूच आहे. कांद्याची बाजारातील आवकही काहीशी स्थिरावली होती, तर मागणी मात्र कायम आहे. सध्या कांद्याचा सरासरी भाव दोन हजार तीनशे ते दोन हजार सहाशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान दिसतोय. बाजारातील आवक कमी असली तरी वाढलेल्या भावात सध्या कांद्याला उठाव जास्त मिळत नसल्याचे व्यापारी सांगतायत. मात्र यापुढच्या काळात कांद्याची बाजारातील आवक आणखी कमी होण्याची शक्यता आहे असा अंदाज कांदा बाजारातील व्यापारी व्यक्त करतायत. मागील वर्षभर आल्याला चांगला भाव मिळाला, त्यामुळे नव्या हंगामात लागवडीसाठी आले बियाण्याला चांगली मागणी वाढली आहे. त्याचा आधार आल्याच्या बाजाराला मिळतोय. आल्याचे भाव देशातील बाजारात सध्या टिकून आहेत. बाजारातील आवक कमी असल्याने सध्या आल्याचे भाव सरासरी सहा हजार ते दहा हजार रुपयांच्या दरम्यान दिसत आहेत. आल्याची ही भावपातळी आणखी काही दिवस टिकून राहू शकते, तर पुढील काळात बाजारातील आवक कमी झाल्यानंतर दराला काहीसा आधार मिळेल असा अंदाज व्यापारी व्यक्त करत आहेत. हा पॉडकास्ट आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.